माजी आमदार सन्मान्य राजन तेली साहेब यांचा जो प्रवेश दसरा मेळावा शिवसेनेचा ह्या वर्षीचा जो होता, त्यामध्ये सन्माननीय शिंदे साहेबांच्या हस्ते त्यांचा प्रवेश झाला आणि आज sindhudurg जिल्ह्यामध्ये त्यांचं स्वागत करण्यासाठी अख्खी शिवसेना उतरली आहे. अगदी सावंतवाडीच्या बॉर्डरपासून ते आत्ता कणकवलीपर्यंत कुडाळ आम्ही कार्यालयात स्वागत केलं आणि मग इकडे कणकवलीमध्ये त्यांचं स्वागत झालेलं आहे. तेली साहेबांबद्दल आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. अनेक वर्षांपासून ह्या जिल्ह्यामध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि प्रत्येक गावाची माहिती, प्रत्येक कार्यकर्त्याबद्दल माहिती आणि एक त्यांच्या कौतुकाचा भाग म्हणजे ह्या वयात देखील, म्हणजे त्यांचं काय जास्त वय झालं असं मी म्हणत नाही, पण तरुणांना लाजवतील असं आजही त्यांचा गावागावात दररोज त्यांचा दौरा असतो. कोणाचाही फोन असो, पोलीस स्टेशनचा असू दे किंवा आरोग्याचा कुठलाही विषय असू दे, ते स्वतः आजही हँडल करतात आणि एक चांगला नेता आम्हाला सन्माननीय शिंदे साहेबांनी आमच्या sindhudurg जिल्ह्यासाठी दिला, <clears throat> ह्याचा आम्हाला खरोखरच आनंद आहे. आता जिल्हा परिषद असतील, पंचायत समितीच्या निवडणुका असतील, युती होईल न होणार हा सगळा भाग आमचा नाही, हा वरिष्ठ नेत्यांचा अधिकार आहे. म्हणून तुम्ही प्रश्न विचारायच्या अगोदरच तुम्हाला सांगतो, युती होणार की नाही, अमुक आहे तुमच्या पक्षाचं होणार की नाही, इकडे उत्तर मिळणार नाही. हा सगळा भाग आमच्या नेत्यांचा आहे आणि जिल्ह्यामध्ये पण हा विषय ठरणार नाही, हा मुंबईला ठरणार. खासदार राणेसाहेब असतील, प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाण असतील, सन्मान्य आमचे शिंदेसाहेब असतील, असे वरिष्ठ नेते बसून त्या त्या स्तरावर हा निर्णय घेतील. म्हणून युती आणि बाकीचा सगळा विषय हा आजच्या पत्रकार परिषदेचा नाही. आणि आम्ही जसं काम करतोय, जसं मी माझ्या मनोगतात पण सांगितलं, आम्ही आमची रेष वाढवतोय, आमची शिवसेना वाढवतोय, मित्रपक्षाला त्रास होऊ नये ह्याची काळजी घेतोय. आम्ही पक्ष वाढवत असताना लोकांची कामं, आता जसं माझ्या मतदारसंघाचं सांगितलं, तिकडे तर केसरकर साहेब आहेतच, माझ्या मतदारसंघामध्ये पण जो अनेक वर्षाचा बॅकलॉग आहे तो भरून काढण्याचं आम्ही काम करतो आहे. विरोधकांवर आम्ही टीका करत नाही. नजरेसमोर जे काम आहे ते झालं पाहिजे, लोकांच्या गरजा या जिल्ह्यातल्या पूर्ण झालं पाहिजे. कारण का ह्या जनतेने जो मॅन्डेट दिला, कधी नव्हे तो मॅन्डेट, तिन्ही राणे निवडून आले, महायुतीचं मोठं मोठं सरकार, मोठं मॅन्डेट जनतेने आम्हाला दिलं, त्याचा आदर राखण्यासाठी, आम्हाला जनतेची कामं करण्यासाठी आम्ही कोणावरही टीका करत नाही. आमच्या डोक्यासमोर, आमच्या डोळ्यासमोर एकच लक्ष आहे, तो म्हणजे आपल्या सिंधुदुर्गाचा विकास. सभागृहामध्ये असेल किंवा सभागृहाच्या बाहेर, आमचं एकच लक्ष की सिंधुदुर्गासाठी जेवढा जास्तीत जास्त निधी आणता येईल, वळवता येईल, काही रखडलेली कामं सुरू करता येईल, ह्याच्यासाठी मोठ्या प्रमाणात आपण तयार राहिलं पाहिजे, तयारी केली पाहिजे. हाच आमचा धावपळीचा विषय असतो, मेहनतीचा विषय असतो आणि आमचं लक्ष. आणि म्हणून असे शिवसेनेमध्ये आज जसे तेलीसाहेब आलेत, अनेक लोक अजून येणार आहेत, त्यांचा विश्वास आहे शिवसेनेवर. मागच्या 10 महिन्यामध्ये जितक्या लोकांनी प्रवेश केला शिवसेनेमध्ये, तुम्ही आकडा तुम्ही काढा, आम्ही काय वेगळं काय देतोय म्हणून नाही, पण त्यांचा विश्वास आहे की इथे आल्यावर आदर होणार, आमची कामं होणार. आणि शिंदे साहेबांनी 2.5 वर्षामध्ये जे काही काम केलं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना, तळागाळापर्यंत ती कामं गेली आणि लोकांची भावना तयार झाली की आपल्याला शिवसेनेतच गेलं पाहिजे. आणि म्हणून मोठ्या समाधानाने, मोठ्या उत्साहाने लोक स्वतःहून आमच्या पक्षाकडे येत आहेत. बोलवावं लागत नाही, काय आमिष द्यावं लागत नाही, स्वतःहून लोक आमच्याकडे कसली अट न ठेवता आमच्या पक्षामध्ये प्रवेश करतायत, या गोष्टीचा समाधान आहे. आणि शिंदे साहेबांना जसा पक्ष अभिप्रेत आहे तो तशी बांधणी पक्षाची आम्ही देण्याचा प्रयत्न करतो आहे. तेलीसाहेब आमच्याकडे आले, त्यांचं आम्ही स्वागत परत एकदा करतो. आणि त्यांच्या येण्यामुळे अनेक दरवाजे आता उघडलेले आहेत, अनेक आता व्यवस्था उघडलेल्या आहेत. ह्या सगळ्या व्यवस्था जिल्ह्याच्या हिताच्या असतील एवढं मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो. तुम्ही सगळे आलात त्याबद्दल परत एकदा आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि तेली साहेबांना त्यांचं निवेदन ठेवायला सावंतवाडीला परत रिपीट
तेच होणार, बाकी काय नाही.
काय तुम्ही सांगा, त्या टीप द्या.
मी आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांना मनापासून धन्यवाद देतो की मला शिवसेनेत दसऱ्या दिवशी प्रवेश दिला. त्याचप्रमाणे मी उदय सामंत साहेब असतील, निलेश राणे साहेब असतील, केसरकर साहेब असतील, यांना पण मनापासून धन्यवाद देतो की या सगळ्यांनी सहकार्य त्यावेळी केलं, आताही करतायत.
आता एकच दृष्टिकोन ठेवून आपण काम करायचं आहे की बाबा इथे शिवसेना वाढली पाहिजे. पहिल्यापासून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा हा कोकण म्हणजे बालेकिल्ला होता. तो बालेकिल्ला तसा जसा होता पूर्वी तसा या ठिकाणी वाढवला पाहिजे. आणि म्हणून मग शिंदे साहेबांनी सांगितलं की बाबा उद्याचे येणारे जिल्हा परिषद असतील, नगरपालिका असतील, नगरपंचायती असतील, निर्णय जरी वरती होत असेल तरी खाली संघटना वाढली पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळी मंडळी एकत्रित राहून प्रयत्न या ठिकाणी करणार. मी कुठल्याही कंडिशनवर कुठलीही गोष्ट मागितली नाही, मी मागणार पण नाही. मला एक संघटना बांधण्याची आवड आहे आणि मग त्याच भावनेतून गावागावात त्या ठिकाणी संघटना बांधणं, गावागावातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना त्यांना पाठिंबा देणं, त्यांची जी असलेली कामं आहेत, पोलीस स्टेशन असेल, कुठे कलेक्टर ऑफिस असेल, तहसीलदार ऑफिस असेल, प्रांत ऑफिस असेल, त्यांच्यासाठी वेळ देणं आणि त्यांची कामं करून घेणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आपल्याकडे सगळ्यात जास्त आरोग्याचा प्रश्न आहे. आरोग्यासाठी अनेक फोन, काही लोकांना कोल्हापूरला जावं लागतं, काही लोकांना गोव्यात जावं लागतं. आता मी मॅक्झिमम जे लोक आहेत की त्यावेळी गोव्याच्या मुख्यमंत्र्यांनी सगळी मंडळी आम्ही एकत्र काम केल्यामुळे तिथे आपण बऱ्याच ठिकाणी फोन करून पाठवतो. त्यामुळे हे सगळे जे विषय आहेत त्याच्यासाठी खालच्या कार्यकर्त्यांना एक उत्साह येईल, जोर येईल. ह्याच माध्यमातून जी शिवसेनेला अपेक्षित आहे तसं काम या ठिकाणी निश्चितपणे या ठिकाणी करू. दुसरं पुन्हा सांगतो की आम्ही युतीत आहोत, त्यामुळे कुठली इथे पुढच्या काळात अडचण येणार नाही, युतीमध्ये बेबनाव होणार नाही, अशा प्रकारचं काम आम्ही कोणच म्हणजे जी सगळी मंडळी ती करणार नाही. चांगल्या प्रकारचं काम जे कार्यकर्त्यांना अपेक्षित आहे त्यांना जे आहे ते या ठिकाणी निश्चित करू
रत्न होता, मात्र त्याच्यातले दोन रत्न आता समोर दिसत आहेत, बाकीची उर्वरित तीन रत्न कधी आहेत?
लवकरच.
ते रत्न आमच्याकडून चोरी करून नेले होते ते. तुम्ही ते दुरुस्त करा ते. आमचेच होते ते, असं काय करते? अष्टप्रधान मंडळ होतं आमच्याकडे, ते त्यांचे ओरिजिनल आहे, आमचे ओरिजिनल ते.
त्यामुळे ती सगळी जी आता काय माहिती आहे, आता जर आम्ही सांगत बसलो प्रवेशाचं तर मी अतिशयोक्ती वाटेल. अनेक प्रवेश येणाऱ्या काही दिवसात होतील, अनेक प्रवेश गावागावातून होतील, गावागावात. त्याच्यामुळे ती सगळीच नावं पेपर फोडल्यासारखं होईल, त्यामुळे आज नको. त्यामुळे तुम्हाला बातमीला विषय काय राहणार. आत्ता जर समजा सगळं सांगितलं तर मग परत प्रवेश बाजूला राहणार आणि तिकडेच सुरू होणार. त्यामुळे आपण आज इथेच थांबूया.
सतीश सावंत यांच्या नावाची चर्चा आहे.
अरे फार म्हणजे एकदम सिरियसली विचारलं त्यांनी.
वा वा वा.
तर आपण आता म्हणाल की आपण उबाठा गटामध्ये होता, उबाठा सोडण्यामागचं नेमकं कारण काय सांगू शकता?
उबाठा सोडण्यामागचं मी कारण त्यावेळी सांगितलं, आजही सांगतो, आता सुद्धा सांगतो की हे बघा, उबाठा वाढावी अशी कोणाचीच इच्छा दिसली नाही. म्हणजे मी मुंबईतसुद्धा 3 वेळा भेटलो की नुसती संघटना असून ना, मी आता जसं इथे कार्यकर्त्यांना सांगितलं बाबा उथं खुर्चीवर बसून इथे बसलो तर संघटना वाढणार नाही. बाकी ज्या समोरच्या पार्टी काम करतात त्या पद्धतीने काम केलं पाहिजे, बूथ वाईज काम केलं पाहिजे. पूर्वीचे दिवस आता राहिले नाही. आता तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून सोशल मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, घराघरात सगळ्या गोष्टी जातात, त्याच्यामुळे काम वाढलं पाहिजे, गावागावात गेलं पाहिजे. आता ते होताना दिसत नाही. सावंतवाडीचा जिल्हा प्रमुख कणकवलीत येऊ शकत नाही, कणकवलीचा जिल्हा प्रमुख कुडाळात जाऊ शकत नाही. जसे पोलिसांचे हद्दी असतात, काय पोलिसांच्या हद्दी असतात, तशा हद्दी होत्या. मी म्हटलं असं नाही होणार आहे, तुम्ही एक जिल्हा प्रमुख करा आणि संघटना वाढवण्याचं 100% आपलं बघा, असं काय नाही, खाली गेलं पाहिजे. ते सांगून सांगून 8 महिन्यात झालं नाही. त्याच्यामुळे मग विचार काय केला की ओरिजिनल शिवसेना म्हणून हे केलं.
प्रवेश केल्यानंतर पहिल्यांदाच जिल्ह्यामध्ये तुमचं आगमन झालंय. आपण आता जिल्हाप्रमुख पदाचा उल्लेख केला, दत्ता सामंत आज दौऱ्यामध्ये कुठे येतात दिसले नाही, कारण
नाही नाही, तुम्हाला सांगतो, आमचा एक मोठा प्रवेश पोईपला आहे. आता आम्ही इथून तिथेच चाललेलो आहे.
आता तिकडं पोईपलाच
म्हणजे जवळपास पंचक्रोशीतला एक मोठा गट, 700-800 लोकांचा गट आमचा तिकडे प्रवेशाला थांबला आहे. आता तुम्ही सुट्टी दिली तर आम्ही तिकडे जाणार, म्हणून ते तयारीसाठी तिकडे गेलेत. आम्हाला सांगून गेले काल, आमच्या दोघांची बोलणं झालं की तुम्ही तिकडे जा, तिकडे गरज आहे, ते एवढा मोठा गट सांभाळायला पाहिजे, म्हणून ते दुपारपासून तिकडे आहेत.
हो, काल आपली चर्चा झाली आणि सगळे आहे, संजू परब आहे, संजय आता हे आहे, सगळे काळजी करू नका, कोण जाणार नाही काय.
तुम्ही काळजी करू नका, काय सगळ्यांचे फोटो पाठवणार तुम्हाला.
होय, अजून दोन असले तरी सांगा, ते घालू
फोटोमध्ये जागे नसले तरी आपण
तरी घालू.
साहेब, मला प्रश्न विचारायचा आहे, म्हणजे जिल्हा बँकेसंदर्भात हीच ज्या काही चर्चा आल्या होत्या, म्हणजे तेली साहेबांनी सुद्धा पालकमंत्र्यांवरती निशाणा साधला होता की त्यांच्यामुळे.
हां नाही, मी तुम्हाला दुरुस्त करतो. नोटीस आली अशी एक बातमी आली, लक्षात घ्या. ह्यांना एक नोटीस मिळाली तेली साहेबांना, अशी एक बातमी आली. आता ती खरी खोटी विदाऊट व्हेरिफिकेशन ती बातमी आली, त्याचा खुलासा तर करावा लागणार. खुलासा करण्यासाठी त्या नोटीसला उत्तर म्हणून त्यांना ते सांगावं लागलं की हे मला नोटीसच आली नाही, नोटीस आल्या नाहीत तर आम्ही उत्तरं कोणाला देऊ, हा तो विषय होता. कोणावर टीका करायचा तो विषय नव्हता एक. आणि आता ते आपल्या युतीमध्ये आले असल्यामुळे ज्या काही त्रुटी राहिल्या आहेत त्यांना अशा वाटत असतील ते आम्ही दुरुस्त करायचा प्रयत्न करू. पण आता तो प्रश्न उद्भवत नाही, आता तो प्रश्न हे ग्राह्य धरू शकत नाही, कारण का ऑलरेडी त्या विषयामध्ये त्या नोटिसाला उत्तर म्हणून ती पत्रकार परिषद होती, वैयक्तिक कोणावर पत्रकार परिषद नव्हती. पॉईंट नंबर 1. पॉईंट नंबर 2, आता महायुतीमध्ये आहे. महायुतीमध्ये काही जर त्यांच्या पण अजून काही मनामध्ये शंका असतील दूर करू.
तिकडे जिल्हा बँकेच्या कुठल्या कार्य ह्यांच्यामध्ये संचालकांमध्ये अध्यक्षांमध्ये कुठे मनामध्ये शंका असेल दूर करू. आता मी आहे ना मध्ये, असं काय करत आहे?
आता मी युतीत आहे, सगळ्यांकडे गेलं, काय झालं, 1 तारीखला जी प्रेस झाली काही लोकांनी नाही छापली, त्याच्यामुळे ते परत ते बातमी येत राहिलं. ते तुम्ही काळजी करू नका, काही होणार नाही, ते सगळे जिथं योग्य ठिकाणी सगळे पोचलेलं आहे. चला, धन्यवाद.
काय बाकी
तुमच्यावर जबाबदारी मोठ्या प्रमाणात मिळते. कणकवली सुरुवात इथूनच होते, काय सांगेल?
नाही, एक लक्षात घ्या,
नाही, मी उत्तर देऊ का? ऐका ऐका, मी सांगतो तुम्हाला, ऐका ऐका. नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक ह्या प्रश्नाचं उत्तर देतो, कारण का त्याचं कारण कसं आहे बघा, लक्षात घ्या. आता कुडाळ मतदारसंघामध्ये भाजपचे जिल्हा अध्यक्ष आहेत, बरोबर आहे. कणकवली मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी अजितदादा गटाचे जिल्हाध्यक्ष आहेत, बरोबर आहे. त्या त्या पद्धतीमध्ये ते त्यांचं काम तिकडे सुरू ठेवलं आहे. बंद केलं का त्यांनी? नाही ना, बरोबर चालू आहे, आहे की नाही? हां, तर आता कुठला मतदारसंघ आहे म्हणून तिकडे जायचं नाही असा निकष महायुतीमध्ये नाही. जिल्हा आहे, संघटना आहे, तर ती वाढली पाहिजे. आणि संघटना वाढीसाठी आता आमच्याकडे समोरून काही लोक येतात, जसं मी सुरुवातीला बोललो, आम्ही जबरदस्ती करत नाही साहेब, समोरून लोक येतात. हे तेली साहेब आल्यापासून आम्हाला 100 फोन आले कणकवली मतदारसंघातून, साहेब आम्हाला इंटरेस्ट आहे. मी बोललो ठीक आहे, योग्य वेळेला तुमच्याशी चर्चा करून पुढचं आम्ही पाऊल घेऊ. पण प्राबल्य मग तिकडे तुम्ही BJPवाल्यांना किंवा इकडे राष्ट्रवादीवाल्यांना पण विचारलं पाहिजे की प्राबल्य आमचं तिकडे आहे की नाही. पण आपण महायुतीत आहोत, एकाच कुटुंबामध्ये आहोत, म्हणून कोणी कुठे वाढलं म्हणून आम्हाला जसा त्रास होत नाही तसं तुम्हालाही होऊ नये. जय महाराष्ट्र.
तिची भूमिका ती माझी भूमिका, वेगळी पक्षाची भूमिका.
ही पक्षाची भूमिका आपली भूमिका.
आता माझी भूमिका वेगळी असणार नाही ना.
ते अजून कोणाचं काय आलंय का बघा.